नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार आता डॉ.जे.पी. नाईक आदर्श राज्य शिक्षक पुरस्काराने दिला जाणार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. सविस्तर वृत्त असे. विद्यापीठ, महाविद्यालय, अभियांत्रिकी, चित्रकला या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना उच्च व तंत्रशिक्षण विभागामार्फत दिला जाणारा आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार यापुढे आता डॉ.जे.पी. नाईक आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार या नावाने प्रदान करण्यात येणार आहे. या संदर्भातील घोषणा नुकतीच उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. डॉ.जे.पी. नाईक यांच्या शैक्षणिक कार्याची दखल केंद्र शासनाबरोबरच देश विदेशात तसेच युनेस्कोने देखील घेतलेली आहे. त्यांच्या योगदानाबद्दलची कृतज्ञता म्हणून या पुरस्काराला डॉ.जे.पी. नाईक यांचे नाव देण्यात आले आहे. तसेच आदर्श राज्य शिक्षक पुरस्काराकरता शिक्षकांची होणारी निवड अधिक पारदर्शी आणि गुणवत्तापूर्वक, खऱ्या अर्थाने समर्पित भावनेने शैक्षणिक क्षेत्रात अध्ययन अध्यापन करून मोलाचे योगदान देणाऱ्या शिक्षकांची व्हावी, यासाठी निवड प्रक्रियेच्या अटी, निकष याच्या कार्यपद्धतीत सुधारणा करून सुधारित शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यापुढे पुरस्कारार्थींची पुरस्कारासाठी अंतिम निवड करताना केंद्रीय छाननी समितीची रचना अशी असणार आहे. समितीचे सदस्य म्हणून कुलगुरू असतील, तसेच सदस्य म्हणून उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण, कला संचालनालयातील सदस्य असतील, तर दोन विषय तज्ज्ञ संचालक उच्च शिक्षण हे सदस्य सचिव असतील. राज्य पुरस्कार निवड समितीमध्ये समितीचे अध्यक्ष म्हणून उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, तर उपाध्यक्ष म्हणून उच्च व तंत्रशिक्षण राज्यमंत्री असतील. सदस्य म्हणून अप्पर मुख्य सचिव तसेच राज्यातील दोन मान्यवर शिक्षणतज्ज्ञ सदस्य म्हणून सचिव संचालक उच्च शिक्षण हे असणार आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, मुंबई. धन्यवाद.